कोरपणा शहरातील नामांकित शाळेत बारा वर्षीय मुलीवर शिक्षकाने गुंगीचे औषध देत अत्याचार केल्याची धक्कादायक बाब एक ऑक्टोबर रोजी उघडकीस आले चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेने या गंभीर प्रकरणात तत्परता दाखवित आरोपी अमोल लोडेला अकोला येथून अटक केली आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी यासाठी स्थानिक नागरिकांनी आक्रोश मोर्चा काढला त्यानंतर सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला सदर नामांकित शाळेच्या चा संचालक मंडळात अमोल लोढे याच्या कुटुंबाचा सुद्धा समावेश असून नुकतीच आरोपी लोढे यांनी कोरपणा युवक काँग्रेसच्या शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती चार ऑक्टोंबर रोजी भाजप महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ कोरपण्यात दाखल होत पीडित मुलीच्या कुटुंबाची भेट घेत त्यांनी धीर दिला आरोपीला कठोर शासन होण्यासाठी सरकार आपल्या सोबत आहे असा विश्वास त्यांना दिला आहे चंद्रपूर शहरात चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषद घेत विरोधकांवर निशाणा साधला त्या म्हणाल्या की आज या गंभीर प्रकरणावर सुप्रिया सुळे वर्षा गायकवाड प्रणिती शिंदे सुषमा अंधारे चकार शब्द बोलल्या नाहीत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार सुद्धा या प्रकरणावर गप्पा आहेत रोज सात ते आठ ट्विट करणारे वडेट्टीवार यांचं याबाबत ट्विट का नाही असा सवाल चित्रा वाघ यांनी यावेळी उपस्थित केला राहुल गांधी यांच्या मोहब्बत की दुकानमध्ये हे काय चाळीस सुरू आहे चंद्रपूर जिल्ह्याच्या खासदार प्रतिभा धानोरकर या एक महिला असून त्या सुद्धा या प्रकरणी का बोलत नाही आरोपी आरोपी हा पण असो कोणत्याही पक्षाचा तो आहे त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे या प्रकरणी अजून पीडित आहेत का आरोपीला वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला याचा तपास पोलीस करत असून लवकरच यामागील सत्य समोर येणार अशी प्रतिक्रिया चित्रा वाघ यांनी दिली आहे नक्की सांगते की या कोरपणाच्या घटनेमध्ये विक्टी एकच मुलगी नाहीये अतिशय जबाबदारीने तुम्हाला मी सांगते की याच्यामध्ये खूप मुलींना मुलींच लैंगिक शोषण त्या ठिकाणी झालेलं आहे दहा बारा वर्षाच्या मुलींना वर्षभरापासून तुला फाशी देऊन टाकीन तुझ्या आजीला मारून टाकीन तुझ्या बापाला मारून टाकीन तुझ्या आईला मारून टाकीन असं म्हणत गुंगीच्या गोळ्या खायला घालून मुलींवरती अत्याचार केलेले आहेत याच्यामध्ये फक्त सहावीच्या मुली नाहीत नववीच्या सुद्धा मुलींचा समावेश आहे कालच सी ची एक टीम या ठिकाणी येऊन गेली आणि त्यामुळे मला विश्वास आहे की त्याचा अहवाल पोलिसांकडे येईल आणि त्या ठिकाणी अनेक महिला अनेक मुलींना अनेक मुली या पुढे येतील थोडस दडपणही त्या ठिकाणी वाटत होतं छोटस गाव आहे आणि त्या ठिकाणी आताही जी पीडिता पुढे आली आहे तिच्या आईवरती दबाव होता बदनामी होईल छोटं गाव आहे मुलीला पुढे शिकवायचंय परंतु आई बदली नाही मला त्यांचं खरंच कौतुक करायचंय कि मला लढायचंय मला माझ्या मुलीला शिकवायचंय मोलमजुरी करणाऱ्या गरीबांची ही मुलं आहेत सहा हजार रुपयाची फी भरताना आम्ही कशी कशी काटकसर केली हे तिच्या आईनी मला रडत सांगितलं आणि ज्या वेळेला तिला हे कळलं त्यावेळेला तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि म्हणून मी तुम्हाला सांगते की त्यांनी त्यांच्याकडनं आलेल्या माहितीतनं ही मुलगी एकटी पीडिता नाहीये अजूनही याच्यामध्ये पीडित मुलींची संख्या मोठी आहे ही शाळाच त्याची होती त्याची बायको त्याची बहिणी त्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होते हे दुष्कृत्य केल्यानंतर तो पळून जात होता आणि त्याला पळून जायला मदत काँग्रेसच्या काही लोकांनी केली अशी माहिती समोर येते त्याचं काय खरं आणि काय खोटं हे पोलिसांच्या शहनिशामध्ये समोर येईलच परंतु त्याला अकोल्याहून पकडून आणलंय राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी याबाबतची आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे तो अटकेमध्ये आहे त्याला कठोरात कठोर शिक्षा होईल आमचे नेते सुधीर भाऊ यांनी सुद्धा ज्येष्ठ विधीज्ञ आपले उज्वलजी निकम यांच्याशी बोलणं केलेलं आहे त्यामुळे ही लढाई आम्ही लढणार आहोत आणि मला विश्वास आहे की याला कठोरात कठोर शासन होईल हा काँग्रेसचा युवक अध्यक्ष होता याला पत्रच या क्षेत्राच्या खासदार धानोरकरताई आणि आमदार धोते यांनी दिलं धानोरकरताई एक महिला असून यावर अजून एक चकार शब्द बोललेला नाहीये त्याचं मला आश्चर्य वाटतं धोटे ते तेच आमदार आहेत पाच वर्षापूर्वी जे जेलमध्ये होते ज्यांच्या आश्रमशाळेमध्ये अशाच पद्धतीने लैंगिक अत्याचाराच्या गुन्हा दाखल झाला होता त्याच बरोबरीने प्रत्येक वेळेला राज्य सरकारवर खापर फोडणाऱ्या फडणवीसांचा सा, राजीनामा मागणारे अशा बारामतीच्या ताई त्याच बरोबरीने तुमच्या अमरावतीच्या काँग्रेसच्या ताई सोलापूरच्या काँग्रेसच्या ताई मुंबईच्या काँग्रेसच्या ताई उबाठातल्या सगळे सटर फटर कोणी या विषयावरती बोललेलं नाही याचं मला आश्चर्य वाटत विजय वडेट्टीवार जे तासाला दहा ट्विट करतात ते याच्यावरती चकार शब्द बोललेले नाहीयेत त्याच्यामुळे सोयीनुसार राजकारण करणारी ही लोक आहेत आणि यांचा खरा चेहरा समोर आलाय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही हा हरामखोर आरोपी राहुल गांधी विचार मंच याचा अध्यक्षही होता अशी माहिती समोर आली आहे त्यामुळे राहुल गांधीच्या मोहब्बत की दुकान में काय काय कारनामे त्या ठिकाणी होत आहेत याही गोष्टी या, या अनुषंगाने समोर आल्या आरोपीने त्याच्या परिवारातल्याच एका मुलीसोबत सुद्धा अशाच पद्धतीचा प्रकार केल्याची माहिती समोर आली आहे मला इथे एवढंच सांगायचंय की आमच्यासाठी आरोपी हा आरोपीचा आहे तो कोणीही असू दे कुठल्याही पक्षाचा असू दे कुठल्याही जाती धर्माचा असू दे त्याने जर अशा पद्धतीचं कृत्य केलंय तर त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे कारण या छोट्या छोट्या मुलींच्या भविष्याशी खेळण्याचा त्याला अधिकार नाही आणि मी तुम्हाला आजही पुन्हा एकदा सांगते की या ठिकाणी एकाहून जास्त मुली खूप जास्त मुली या त्या ठिकाणी पीडित आहेत आणि तुमच्या माध्यमातून मी कोरपणामधल्या सगळ्या ताईंना विनंती करते की कुणालाही न घाबरता आपण पुढे यावं पोलीस तुमच्यासाठी आहे सरकार तुमच्यासाठी आहे आम्ही सगळेजण तुमच्यासाठी लढणार आहोत जोपर्यंत या हरामखोर आरोपीला कठोरात कठोर शासन होत नाही तोपर्यंत आमची लढाई चालू असते